काय सांगता येईल?
हिंगोली जिल्ह्यामध्ये खरीप 2024 या हंगामामध्ये पीक विमा भरला. जवळजवळपास 4,00,880 लोकांनी आपल्या जिल्ह्यामध्ये पीक विमा भरलेला होता. तर त्यापैकी 1814 शेतकऱ्यांनी बोगस विमा भरल्याचं आपल्याला निदर्शनास आलेलं आहे आणि ते निदर्शनास आल्याबरोबर आपण विमा कंपनीला सांगून त्या शेतकऱ्यांना आपण रिजेक्ट करण्यात आलेलं आहे. ते रिजेक्ट केल्यामुळं त्यांना कुठल्याही प्रकारचा विम्याचा फायदा मिळणार नाही, ती एक बाब झाली. त्यानंतर जवळपास 60 CSC सेंटरवरून यापैकी बऱ्याच शेतकऱ्यांच्या नावावरती बोगस, जे की शासकीय जमिनीवर भरलेलं आहे, काही शेतकऱ्यांची सातबारावरती नावं नाही आहेत, म्हणजे बेचिरा गावामधले सुद्धा काही लोकांनी CSC सेंटरवरून त्यावरती विमा भरलेला आहे. आणि CSC सेंटरची शहानिशा आणि या शेतकऱ्यांचीसुद्धा शहानिशा आम्ही कृषी सहाय्यकामार्फत 100% तपासणी करून आगामी 8 दिवसामध्ये ही कारवाई पूर्ण होईल. आणि ही कारवाई पूर्ण झाल्यानंतर त्यामध्ये CSC centre जे 60 आहेत त्यापैकी 13 सेंटरवरती अजून ती कदाचित राज्याच्या बाहेरचीसुद्धा असू शकतात अशी शंका आहे. आणि राहिलेली 47 जी आहेत त्यामध्ये काही बीड जिल्ह्यातले आहेत, काही परभणी जिल्ह्यातले आहेत, काही हिंगोली जिल्ह्यातले आहेत. त्याची शहानिशा आपल्याकडे करणं चालू आहे. अंतिम आकडेवारी आमच्याकडे आल्यानंतर जिल्हाधिकारी महोदयांच्या अध्यक्षतेखाली जी जिल्हा पीक विमा समिती आहे त्या समितीमध्ये हा प्रस्ताव ठेवून या CSC सेंटरवरती कार्यवाही निश्चित केली जाईल आणि त्यांना कदाचित कमिटीने जी निर्णय घेईल, जो निर्णय घेईल त्या निर्णयाप्रमाणे त्यांच्यावरती निलंबनाची कार्यवाही किंवा कायमस्वरूपी त्यांच्यावर बंदी घालण्याची कार्यवाहीसुद्धा होऊ शकते.
प्रामुख्याने.